नमस्कार, knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत की तुमच्यामध्ये काय विशेष लक्षणं आता दिसणार आहेत, बाळाचा विकास किती झालेला आहे, बाळाची वजन उंची किती आहे आणि या आठवड्यासाठी तुमच्यासाठी काय खास टिप्स आहेत, हे सगळं आपण बघणार आहोत. या व्हिडिओमार्फत चॅनलवर प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. pregnancy सिरीजला दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही आता सातव्या महिन्यात प्रवेश केलेला आहे आणि आता फक्त बारा आठवडे उरलेले आहेत. pregnancy शी आता तुम्ही फेअरली कम्फर्टेबल झालेला आहात, पण आज सेलिब्रेट करावं असं मे बी तुम्हाला वाटणार नाही, कारण वाढतं जे कमरेचं पेन आहे किंवा जो टायरनेस आहे, जो थकवा आहे, याच्यामुळे थोडंसं डल तुम्हाला वाटू शकतं. आता शॉर्टली तुमच्या बेबीमध्ये काय डेव्हलपमेंट झाली आणि ज्याची तुम्हाला नेहमी उत्सुकता असते ते बघूया. तुमचं बेबी, तुमचं इवलूसं बाळ आता डोळे ब्लिंक करू लागलेलं आहे, वेगवेगळे चेहरे ते करायला लागलंय, वेगवेगळे एक्सप्रेशन्स द्यायला लागलंय. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, परंतु आता ते त्याची जीभ बाहेर काढू लागलंय. याचा अजून रिसर्च झालेला नाहीये व्यवस्थित किंवा नक्की माहिती नाही की हे टंग बाहेर का काढतं, परंतु असं म्हटलं जातं की ॲम्निओटिक फ्लुइड टेस्ट करण्यासाठी ही टंग बाहेर येते, तर ते जीभ बाहेर काढू लागलेलं आहे. तुमचा नेहमीचा प्रश्न, अठ्ठावीस आठवडे म्हणजे मी कुठल्या महिन्यात आहे? सातव्या महिन्यात आहात, दोन महिने उरलेले आहेत. आता बघूया तुमच्या बाळाचं वजन आणि उंची, ज्याची तुम्हाला क्युरिओसिटी असते ते मी सांगते. तुमच्या बाळाचं वजन आता जवळपास एक किलो झालेलं आहे आणि त्याची उंची सेंटीमीटरमध्ये बघितली तर पस्तीस ते अडतीस सेंटीमीटर झाली आहे. ही जेनेटिक्स प्रमाणे कमी जास्त असू शकते, काळजी करण्याचं कारण नाही. सातवा महिना लागला म्हणजे आता तुम्ही थर्ड ट्रायमिस्टर म्हणजे तिसऱ्या तिमाहीमध्ये प्रवेश केलेला आहे. आता सातवा महिना म्हणजे तुम्ही छान pregnancy ला सरावलेले आहात. अगदी तुमच्या बेलीमध्ये बसणाऱ्या किक्सना, पंचेसना देखील तुम्ही सरावलेले आहे. रात्री अचानक तुम्हाला कोणी किक मारतंय आतून असं देखील तुम्हाला आता जाणवणार आहे. कधी कधी तुम्हाला बटक्समध्ये शूटिंग, टिंगलिंग पेन म्हणजे एक शार्प पेन जाणवू शकतं. हे सायटिका प्रॉब्लेम असू शकतो किंवा तुम्हाला हे काही वाटलं तर तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट जरूर करा. काही पेन वाटलं तर तुम्ही थोडंसं शेक घेऊ शकता किंवा आईस पॅड लावू शकता. घरगुती नाही बरं झालं, तुम्हाला वेगळ्या प्रकारे हे पेन वाटलं तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. ड्राय स्किनचा प्रॉब्लेम, ड्राय स्ट्रेच मार्क्सचा प्रॉब्लेम, खाजवण्याचा प्रॉब्लेम हा होत असेल तर तुम्ही सॉफ्ट माइल्ड मॉइश्चरायझर लावू शकता किंवा तेल त्या ठिकाणी लावू शकता. खूप सारे डाईज, फ्रेग्रन्स, आर्टिफिशियल सेंट्स याचा वापर करणं टाळा. काही जणींना इथून पुढे थोडंसं टॅनिंग, पिगमेंटेशन ज्याला मेलॅझमा असं म्हणतात, हे चेहऱ्यावर येऊ शकतं. घाबरण्याची गरज नाही, याला देखील तुम्ही होम रेमेडीजनी कंट्रोलमध्ये आणू शकता. आता या आठवड्यानंतर तुम्ही तुमच्या बेबीच्या मुवमेंटवर, किक्सवर थोडं लक्ष ठेवा, काउंट करा. असं म्हटलं जातं युजली तिसऱ्या ट्रायमिस्टरमध्ये म्हणजे तिसऱ्या तिमाहीत दोन तासामध्ये दहा मुवमेंट्स फील झाल्या पाहिजेत.
असं काही आकडा नाही आहे की दहाच झाल्या पाहिजे, कमी जास्त होऊ शकतात, पण लक्ष ठेवा. फक्त इतकं आहे की तुमच्या पोटावर तुमच्या बेबीच्या किकिंगचा, पंचेसचा चांगला सेन्स तुम्हाला असणं गरजेचं आहे. म्हणजे अगदी काही घडत नाही आहे, काही शांतता वाटली तर तुम्ही लगेच इमिडिएटली डॉक्टरांना कॉल करू शकता. वरचेवर हाताने तुमच्या ब्रेस्टची तपासणी करा. ब्रेस्ट लंप, गाठी सापडणं हे तुम्हाला स्केरी वाटू शकतं, पण काळजी करण्याची गरज नाही. याविषयी डॉक्टरांचा सल्ला घ्या. अमेरिकन कॅन्सर सोसायटीच्या रिसर्चप्रमाणे ज्या वेळेला आपण बेबी एक्सपेक्ट करतो त्यावेळेला लंप होणं, ब्रेस्ट हेवी होणं हे कॉमन आहे. त्यामुळे इथे घाबरण्याचं कारण नाही आहे, तरी एकदा डॉक्टरांना विचारून तुमच्या मनातली शंका काढून तुमचा आयर्न इंटेक वाढवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी तुम्हाला बीन्स, लेंटिल्स म्हणजे कडधान्य वगैरे या सगळ्या गोष्टी खाणं, व्यवस्थित खाणं गरजेचं आहे. व्हिटॅमिन सी हे आयर्न ॲब्सॉर्प्शन म्हणजे लोहाच्या शरीरामधल्या ॲब्सॉर्प्शनला हेल्प करतं, म्हणून तुम्ही लिंबू, संत्र, ऑरेंजेस, स्ट्रॉबेरीज या सगळ्या गोष्टी खाऊ शकता. तसंच तुमच्या डॉक्टरांशी टीडॅप वॅक्सिनेशनविषयी देखील चर्चा करा. वजायनल डिलिव्हरीसाठी मनाला प्रिपेअर करा. प्रेग्नन्सीमध्ये छान वॉकिंग करा. आता इथून पुढे तुम्हाला वॉक वाढवायचा आहे. कुठलीही बेडरेस्ट तुम्हाला नसेल तर पंचेचाळीस मिनिटांचा वॉक तुम्हाला आता इथे करायचा आहे. तसंच ॲक्टिव्ह राहायचं आहे आणि सकारात्मक दृष्टीने डिलिव्हरीला घ्यायचं आहे. कुठलीही घाबरून जायचं, टेन्शन घ्यायचं ही गोष्टच नाही आहे. माझ्या दोन डिलिव्हरी स्टोरीज नक्की बघा. खूप पॉझिटिव्ह आणि सकारात्मक अनुभव माझे आहेत, त्यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल, मोटिवेशन मिळेल. तसंच आपलं मन जे आहे ना ते नॉर्मल म्हणजे वजायनल डिलिव्हरी आणि सी सेक्शन दोन्हीला प्रिपेअर करायचं आहे. वजायनल डिलिव्हरी होईल असं आपण स्वतःला सांगू शकतो, त्यासाठी प्रिपेअर करू शकतो, खंबीर होऊ शकतो. परंतु काही सर्कमस्टन्सेसमध्ये डॉक्टरांनी जर आपल्याला सी सेक्शन सांगितलं तर हल्ली टेक्नॉलॉजी किंवा सायन्स खूप पुढे गेलेलं आहे, त्यामुळे खूप कमी त्रास होतो आणि लवकर हे टाके आणि या गोष्टी भरून येतात. तिथंही घाबरण्याचं कारण नाही. दोन्ही गोष्टीला ओपन राहा, परंतु वजायनल डिलिव्हरीसाठी तुम्ही मॅनिफेस्ट करत राहा, तुम्ही इमॅजिन करत राहा आणि स्वतःला सकारात्मक ठेवत राहा. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या संदर्भात कुठले प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. जास्तीत जास्त प्रेग्नंट मैत्रिणींबरोबर, ट्वेंटी एट वीक प्रेग्नंट मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि pregnancy वीक बाय वीक ही सिरीज knowledge Basket India वर बघत राहा. pregnancy रिलेटेड माझे अनुभव किंवा माझं जे काही थोडं ज्ञान आहे ते मी अतिशय छान माझ्या knowledge Basket India या चॅनलवर शेअर केलेलं आहे. त्यासाठी pregnancy या प्लेलिस्टला देखील तुम्ही भेट द्या. यामध्ये यामध्ये मी केसर किती खायचं, दूध किती प्यायचं, कुठल्या वेळेला काय जेवण करायचं, सकाळी नाश्ता काय करायचा किंवा बरेच युजफुल व्हिडिओज मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत, ते एकदा बघून घ्या. त्यात खूप सारी छान माहिती तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे pregnancy वीक बाय वीक ही सिरीज शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला प्रेग्नन्सीचे हे सगळे महिने, सगळे आठवडे खूप छान आनंददायक जावो ही माझ्याकडून शुभेच्छा.
चला तर मग परत भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये. Till then stay happy, stay positive and stay connected. Thank you.